नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला परफेक्ट उकडीचे मोदक मी कसे बनवते ते दाखवणार आहे. इथे समोर मी एक वाटी गच्च भरून खोवलेला नारळ घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ बारीक चिरून घेतला आहे, अर्धा चमचा वेलदोडे पावडर घेतली आहे आणि पाव चमचा जायफळ पूड घेतली आहे. सोबतच मी हे सारण बनवण्याकरता 2 चमचे साजूक तूपही घेतलं आहे. तर आता पाहूया ह्याची कृती मी कशी केली. तर इथेच कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप घालून घेतल्यानंतर ते थोडंसं वितळू द्यायचं आहे. ते वितळलं की आपण गूळ आणि ओलं खोबरं जे एका डिशमध्ये घेतलं होतं ते एकत्र मिक्स करून या साजूक तुपावरती घालायचं आहे. हे सर्व मिश्रण साजूक तुपावर घातलं की गूळ वितळेपर्यंत ह्याला व्यवस्थित हलवून मिक्स करायचं आहे. साधारण एक 5 मिनटं लागतात. 5 मिनिट आपल्याला सतत ह्याला ढवळत राहून मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी खोबरं आणि जे गूळ घेतला होता ते सर्व ह्या कढईमध्ये तुपावरती मी घालत आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व आपण जे काही सामान घेतलं होतं ते यात ट्रान्सफर केलेलं आहे. तर हे आता परतून घ्यायचं आहे. फार ह्याला खूप शिजवत बसायचं नाही आहे, नाहीतर गूळ जास्त वितळून गार झाल्यावरती त्याचा चिक्कीसारखा गोळा होऊ शकतो. त्यामुळे ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. साधारण हे मिश्रण ड्राय झालं पाहिजे. हळूहळू परतून घ्यायचं म्हणजे ह्यातलं पाणी जे आहे, पाण्याचा अंश जो आहे, ओलसरपणा, तो कमी होईल आणि हे आपलं चांगलं परतलं जाईल. तर आता ह्याचा रंग थोड्या वेळाने हळूहळू बदलेल, कारण गूळ जो आपला घातलेला आहे तो पूर्णपणे वितळून त्याचा रंग ह्या सारणाला येईल. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता की हे मिश्रण बऱ्यापैकी ड्राय झालं आहे, गुळाचा रंगही सगळीकडे पसरलेला आहे आणि एकजीवपणे हे मिक्सही झालेलं आहे. थोड्या वेळाला अजून आपण जरासं ड्राय करून घ्यायचं आहे, खूप अगदी नाही पण एक अगदी मिनिटभरच फक्त. हे बघा, हे कढईच्या काठांना पण चिटकत नाही आहे, याचा अर्थ हे पूर्णपणे झालेलं आहे. आता ह्या उपर आपल्याला ह्याला जास्ती शिजवायचं नाही आहे, पटकन आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, हे झालेलं आहे. यामध्ये आता सारणामध्ये असंही सारण तुम्ही मोदकांमध्ये घालू शकता किंवा तुम्हाला ह्यामध्ये अजून काही ॲडिशन्स करायचे असतील तुमच्या आवडीनुसार तर तुम्ही त्या घालू शकता. मी तरी ह्यामध्ये वेलदोड्याची पावडर आणि जायफळ पूड एवढे बेसिक पदार्थ घालणार आहे. हे बघा, हे दोन्ही प्रकार मी यात घातलेले आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हा आता तिसरा एक पदार्थ आहे जो माझा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, तो मी घालते आहे. हे सारण बनल्यानंतर सगळ्यात शेवटी गॅस बंद आहे आणि ह्या मूडवरती मी ह्यामध्ये ॲड केली आहे मिल्क पावडर. मिल्क पावडरचा फायदा असा आहे की मिल्क पावडर ह्यामध्ये मिक्स केली की ह्याला खव्यासारखी थोडीशी मलाईसारखी चव येते. आपलं सारण जे आहे ते दुधाच्या अंशामुळे थोडं मऊसर राहतं, एकदम असं ड्राय असं पडत नाही आणि चिवट होत नाही. तर तुम्ही पण करून बघा. ही माझी म्हणजे करता करता सुचलेली एक माझी सिक्रेट पद्धत आहे. त्यामुळे आता मी जे कधी मोदक बनवते ते अशा पद्धतीने बनवते. यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूटची पावडर वगैरे काही मिक्स करायचं असेल तर तेही तुम्ही आवडीनुसार घालू शकता. तर आता आपलं हे सगळं सारण रेडी आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि थंड होऊ देऊयात. हे बघा, मी हे सगळं काढून घेतलं आहे आणि हे बाजूला थंड व्हायला ठेवलं आहे. सोबत मी आता तांदूळाचं पिठी घेतली आहे. एक वाटी पिठी गच्च भरून घेतली आहे. तेवढ्याच मापानं सेम त्याच वाटीच्या मापानं गच्च भरून पाणी घेतलेलं आहे. 2 चमचे मी आपलं तेल जे आपण कुकिंग ऑइल वापरतो ते घेतलं आहे आणि 1 चिमूट चवीपुरतं मीठ आहे. हे सर्व साहित्य मी उकड बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आता उकड मी कशी बनवते ते पाहूयात. इथे समोर कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये मी आपण जे एक बाऊल गच्च भरून पाणी घेतलं होतं ते घालून घेतो आहोत. हे पाणी घालून झाल्यावरती आपल्याला अनुक्रमे ह्यामध्ये चिमूटभर मीठ आणि जे 2 चमचे आपण तेल घेतलं होतं ते ॲड करायचे. हे बघा, हे मीठ घालून झालं, पाणी तापतच आहे. हे पाणी चांगलं उकळू द्यायचं. जर उकड चांगली झाली तर तुमचे मोदक परफेक्ट हे बनणारच आणि ते बराच काळ मऊसूत राहतातही. हे बघा, यामध्ये मी तेलही घातलं आहे, मीठही घालून झालं. हे चांगल्या पद्धतीने आपण एकत्र करून घेऊया आणि मी गॅसला थोडंसं मोठं टेम्परेचर करते गॅसचं आणि हे उकळी येऊ देते. उकळी यायच्या आधी यामध्ये बिलकुल पीठ ॲड करायचं नाही आहे. चांगलं ह्या पाण्याला पूर्णपणे उकळू द्यायचं. हे बघा, थोडे थोडे बुडबुडे यायला लागलेत उकळीचे, तर अजून थोडंसं जरा चांगली उकळी येऊ देत. हे बघा, आता व्यवस्थित उकळी पाण्याला फुटलेली आहे आणि ह्या स्टेजला आपण तांदूळाची पिठी जी घेतली होती ती मी घालणार आहे. बाजारामध्ये मोदकांसाठी सुवासिक तांदूळ पिठी रेडीमेड येते, ती तुम्ही वापरली तरी चालेल. मी एक मोठा बाऊल पिठी घेतली होती, म्हणजे अंदाजे ती 200 ते 225 ग्रॅम इतकी होती, म्हणजे पावशेरच्या आसपास जरी धरली तुम्ही तरी तितकी साधारण होती ती. हे बघा, तर आता उकळलेल्या पाण्यामध्ये मी ही सुवासिक तांदूळ पिठी जी मोदकांसाठी रेडीमेड बाजारात मिळते तीच वापरलेली आहे. ती घालून आता आपण ह्यामध्ये ही तांदूळ पिठी पूर्णपणे या गरम पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. चांगली मिक्स झाली की लगेच आपल्याला खाली गॅस बंद करायचा आहे. म्हणजे ही पिठी मिक्स झाल्यानंतर गॅस ऑन ठेवायचा नाही. हे बघा, आता हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे.
आणि हे मी आता या स्टेजला गॅस बंद करून झाकण ठेवून देणार आहे. अशाच पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिट तरी ह्याला ठेवायचं आहे. म्हणजे जी काही आपली पाण्याचं गरम तापमान झालं होतं त्यामुळे आणि येणाऱ्या वाफेमुळे ती उकड आतल्या शिजत राहते.
इथे मी थोडंसं गरम पाणी आणि तेल घेतलं आहे. हे आपण उकड मळतेवेळी वापरू शकतो, म्हणून हे मी साईडला काढून घेतलेलं आहे. तर आता 10 मिनिट झालेले आहेत आणि आपली उकड झाली का आपण चेक करतोय. तर आपली उकड झालेली आहे आणि आता ही आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि मळून घेऊ. उकड मळताना जास्त तेल अजिबात लावायचं नाही आहे, त्याला गरज असेल तर थोडासा तेलाचा हात लावायचा आहे, कारण जर जास्त तेल लागलं तर उकडीला आपला क्रॅक जाऊन मोदक तुटू शकतात. त्यामुळे तेल आणि गरम पाणी, गार पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे, गरम घ्यायचं आहे, म्हणजे टेम्परेचर बॅलन्स होतं. तर गरम पाणी जे घेतलं आहे ते सुद्धा ह्यात डायरेक्टली घालायचं नाही आहे. थोडंसं हात भाजू म्हणजे उकड मळताना हात भाजतो तेव्हा हे गरम पाणी आपलं जे रूम टेम्परेचरला येत राहतं, थोडं थोडं टेम्परेचर कमी होतं आणि कोमट होतं, तर ते कोमट पाण्याचा हात लावत लावत ही उकड आपण आरामात मळू शकतो. म्हणून ते मी साईडला काढून घेतलेलं आहे. म्हणजे गरज भासली तर ते वापरायचं आहे, गरज नाही लागली तर तुम्ही तसंही ही उकड मळू शकता. ही उकड मळताना आपण जसं भाकरीचं पीठ मळतो, आपल्या तळव्याचं प्रेशर देऊन, हाताचा तळवा जो आहे त्याचा दाब देऊन आपण ते मळतो, त्या पद्धतीने ही एकदम लोण्याच्या गोळ्यासारखी मऊ मळून घ्यायची आहे. जशी जशी मळत जाऊ तस तसा हा गोळा एकदम सॉफ्ट होतो. आधी जी उकड आपल्याला अशी ड्राय फॉर्ममध्ये दिसत असते ती पूर्ण एकसंध होते आणि मऊ त्याचा गोळा बनतो. हे बघा, मी ही मळलेली आहे आणि अजून थोडंसं ह्याला मळण्याची आवश्यकता आहे. एकसंध तर झालं आहे पण जरा सॉफ्ट व्हायची गरज आहे. मग मी अजून थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून हिला चांगलं मळून घेते आहे. हे बघा, आता हा गोळा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण ह्या गोळ्याला असं ओपन ठेवायचं नाही आहे. जसं जसं मोदक बनवू तसं तसं जर हे ओपन राहिलं तर ते हवेने म्हणजे कोरडं पडू शकतं. त्यामुळे हा गोळा आपण एका बाउलमध्ये काढून झाकून ठेवायचा आहे आणि लागेल तसे ह्याचे मोदक बनवायचे आहेत. हे बघा, सॉफ्टनेस आहे याला, मी दाबून चेक करून बघतीये, हे बरोबर परफेक्ट झालेलं आहे. आता ह्याला काही आपल्याला करायचं नाही आहे, हे साईडला काढून ठेवूयात. हे बघा, पूर्ण एकसंध आहे.
हे मोदक करताना मी एक आयडिया करते की ह्या उकडीचे आधीच छोटे छोटे गोळे म्हणजे अशा लाट्या अशा करून ठेवते आणि मोदक करायच्या सुरुवातीला हात पूर्णपणे धुवून कोरडा करूनच मोदक करायचे, म्हणजे मोदक व्यवस्थित होतात, इकडे तिकडे काही सारण वगैरे चिटकत नाही. ते बघा समोर बघू शकता 11 गोळे झालेले आहेत. एक नारळाचं मी खोवलेला नारळ पूर्ण घेतला होता आणि आपण 225 ते 250 ग्रॅम पिठी घेतली होती, तर त्यामध्ये आपल्याला 11 मोदक सहज होतात. तर हा मी एक मोदक करून दाखवते कसा करते, हा मी हातावर करून दाखवते. याच्यापुढे मी एक मोदक अजून केलेले आहेत. तर तुम्हाला ही पिठी जर आपण फ्रीजमध्ये ठेवली आणि नंतर जर करायचे झाले 4-5 तासांनी वगैरे, किंवा तुम्ही ओव्हरनाईट ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी उरलेलं काम पूर्ण केलं तर कसं करू शकता हे मी पुढे दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा आता मी हे हातावरती याची पारी करून घेते, असं वाटीसारखं ह्याला करायचं, दाबत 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 आणि कडा जास्ती त्याची दाबायची, असं फिरवत फिरवत याला पातळ करून मोठं करून घ्यायचं. तुम्हाला जिथे वाटेल की हे चिकटते आपल्या हाताला तर थोडंसं तुम्ही पाण्याचा हात याला कोमट पाण्याचा हात लावू शकता. त्याचकरता आपण मगाशी तेल आणि पाणी जे सोबत ठेवलं होतं ते इथे वापरता येतं. हे बघा, आता हे मी ही पुरीसारखा आकार ह्याचा बनतोय, थोडं थोडं ह्याला मोठं करून घेते. आता झालं आहे. आता दोन बोटं आणि ती एक म्हणजे दोन बोटाच्या साहाय्याने याला चिमटीसारखं पकडून दाबायचं आहे आणि ह्याच्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला सुरुवातीला जमतील तितक्या पाऱ्या तुम्ही केल्या तरी जातात, सवयीने तुम्ही हळूहळू जास्ती पाऱ्या करू शकता. हे बघा याला कळीसुद्धा तुम्ही म्हणता, असा कळीचा आकार येतो. तर हे सर्व करून घ्यायचं आहे. अर्धवट करून झालं की जरा थांबायचं आणि मग आपल्याला सारण भरून घ्यायचं त्यामध्ये. हे बघा आता अर्धवट माझं झालेलं आहे, अर्ध ओपनच आहे भाग, तेव्हाच मी यामध्ये आपल्याला लागेल तसं सारण भरते. साधारण 1 चमचा ते 1.25 चमचा सारण पुरेसं होतं मीडियम आकाराच्या मोदकाला. आणि हे सारण घातल्यावर तिथे जरा दाबून असं खाली दाबून घ्यायचं आहे आतमध्ये. हात असा खोलगटच पकडायचा आहे, म्हणजे मोदकाचा बेस बरोबर तसाच गोलाकार बनत राहतो. आणि आपल्याला हलक्या हाताने या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. सारण आत दाबत दाबत आता आपण ह्याला या बाहेरच्या ज्या कळा आहेत कळ्या त्या एकत्र एकसंध गोल फिरवत फिरवत जवळ आणणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मी त्याला बाहेरून दाब देते आणि त्याच्या बेसलासुद्धा मी खालून गोल गोल फिरवते. हे बघा असं फिरवत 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 ते आणायचं, म्हणजे ते जवळ येतं आणि मग नंतर त्याचं टोक एकत्र करायचं आहे. ह्याला आपण म्हणजे नाक म्हणतात काही काही, मोदकाचं नाक. तर हे बघा असं टोक येतं ह्याला.
ज्या कळ्या आपल्या आहेत त्या जरा आपण स्मूथ करून घेऊ शकतो पाण्याच्या वापराने. मी इथे थोडंसं पाणी लावून त्या कळा ज्या एकमेकांना चिकटल्या असतील त्या स्मूथ करून घेतलेल्या आहेत. हे बघा, हा माझा मोदक तयार आहे. तर अशा पद्धतीनेच मी बाकी सारे मोदक करून घेणार आहे. आणि हा मोदक झाल्यावर सुद्धा एक काळजी घ्यायची आहे की हा लगेच झाकून ठेवायचा आहे. जोपर्यंत आपण मोदक उकडायला ठेवत नाही तोपर्यंत जसजसे बनत जातील तसतसे ते आपल्याला एका डब्यामध्ये झाकूनच ठेवायचे आहेत, म्हणजे ते कोरडे पडणार नाहीत आणि त्याला नंतर क्रॅक जाणार नाहीत. तेवढीच तुम्हाला काळजी घ्यायची आहे की पीठ वाळू द्यायचं नाही. हे बघा, व्यवस्थित सगळीकडनं कळ्या पडलेल्या आहेत, याला कुठेही याला क्रॅक नाही आहे. आता हा डब्यात ठेवून घेऊ आणि मग आता बाकीचे मोदकही मी करून घेणार आहे. तसं 1 2 3 करत मी थोडे थोडे मोदक अजून करून घेते आहे. हे बघा, पुन्हा एकदा दुसरा मोदक करायला घेतला आहे. सेम पद्धत आधीच्या मोदकासारखी आपण फॉलो केली आहे. पाऱ्या करून घेतलात, पाऱ्या म्हणू शकता किंवा कळ्या पाडून घेऊ शकता. तर तसं करून घेतलं आहे. अर्धवट झाल्यावरती त्यामध्ये सारण भरून घ्यायचं, मग त्याच्या उरलेल्या कळ्या आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या आणि गोल फिरवत फिरवत तो मोदक बंद करायचा. हे बघा, हाही माझा मोदक तयार आहे. असे जसजसे होत आहेत तसतसे मी डब्यात ठेवलेत. हे बघा, पूर्ण असाही बनतो. काही जण पूर्ण कळ्या पाडून देखील त्यात सारण भरतात. जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. हे मोदक उकडण्यासाठी मी इडली पात्र वापरणार आहे. तर आता माझे हे 4 मोदक तर करून झालेले आहेत. इडली पात्र मी एकीकडे गॅसवर ठेवते आहे आणि त्यामध्ये आपल्याला इडली पात्राच्या तळाशी तांब्याभर पाणी घालायचं आहे. त्यानंतर इडली पात्राचं जे तबकड्या असतात त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसला अगदी किंचित तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे आपले जे उकडलेले मोदक आहेत ते ह्याला खाली चिकटणार नाहीत. तर तेल लावून झालेलं आहे. आपण या इडली पात्रामध्ये एक तांब्याभर तरी पाणी ॲड करून घ्यायचं आहे. हे पाणी पूर्णपणे गरम होऊ द्यायचं आहे. पूर्ण जेव्हा पाणी गरम होईल तेव्हाच या तबकड्या मोदकासहित आपल्याला त्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता हे मोदक आपण जे काही झाले होते ते इडली पात्रामध्ये ठेवून घेतोय. यावरती तुम्हाला हवं असल्यास तुम्ही केशराचे स्ट्रँड्स म्हणजे केशर काडी ही देखील लावू शकता. ती खूप छान दिसते. उकडलेल्या मोदकावरती त्याचं जे केशरी रंग येतो तो खूप अप्रतिम असतो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. इथे मी दोन्ही प्रकारे मोदक केले होते. साध्या पद्धतीने पांढरे शुभ्र मोदकही मी केले होते आणि हे बघा, अशा पद्धतीने मी प्रत्येकावर केशराची काडी जोडून तसेही मोदक केले होते.
हे आपण झाकून ठेवल्यावर 12 ते 15 मिनटं आपण हे वाफवून घ्यायचे आहे. आता 12-15 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद केला आहे मी आणि हे मोदक आपले रेडी आहेत. हे आता मोदक आपण खाली काढून घेऊयात आणि ह्याला थोडंसं थंड होऊ देऊयात. थोडंसं थंड झाल्यानंतरच हे त्या तबकडीतून काढून बाहेर घ्यायचे आहेत. हे बघा, हा आपला पूर्णपणे शिजलेला मोदक आहे. हा किती मऊसूत आहे मी तुम्हाला फोडून दाखवते. अतिशय नाजूक मऊसूत पारी याची होते आणि सारण आतमध्ये पूर्णपणे भरलेलं आहे. खूप व्यवस्थित एकदम छान झालेला आहे हा मोदक. तर अशाच पद्धतीने बाकीचे मोदक फोडून मी त्यामध्ये साजूक तूपही घालून घेत आहे, कारण मोदकाला साजूक तुपाशिवाय सर नाही, त्यामुळे साजूक तूप तर मोदकांसाठी हवंच. तर असं बाप्पांच्या नैवेद्यासाठी किंवा तुम्हाला कधी आवडेल म्हणून तर या पद्धतीने तुम्ही मोदक नक्कीच करून पाहू शकता आणि अशा पद्धतीने जर केले तर नवीन शिकणाऱ्या माणसाला देखील आरामात जमतील. इथे मी ओव्हरनाईट ठेवलेल्या उकडीचे आणि सारणाचे मोदक लाटून कसे केले हे मी आता तुम्हाला दाखवते. तर इथे मी ही जी लाटी घेतली होती मोदकाच्या उकडीची, ती आता पुरीप्रमाणे लाटून घ्यायची पोलपाटावरती. हाताने करण्यात म्हणजे ज्यांना हाताने करायला जमत नाही ते अशी पद्धत नक्कीच वापरू शकतात. तीच बनवलेली माझी उकड आहे. इनफॅक्ट तुम्ही जर ओव्हरनाईट ठेवली, दुसऱ्या दिवशी काम पूर्ण केलं तरीही चालेल, तुमच्या सोयीनं तुम्ही करू शकता. तर हे बघा, ही अतिशय व्यवस्थित लाटली गेली आहे, चिटकत नाही, तुटत नाही, काहीही नाही, एकसंध आहे. पुरीसारखी छान मोठी लाटून घेतली आहे. याला तेल, पाणी किंवा पीठ काहीही लागलेलं नाही आहे. आपली मोदकाची उकड इतकी छान झाली होती की त्याला काही गरजच पडली नाही दुसरं काही लावण्याची. ते बघा, ह्याच्या पण मी आता कळ्या पाडून घेतल्या, सारण भरून घेतलं आणि हा देखील मोदक बंद करून तयार केला. तर अशा पद्धतीने मी दोन ज्या माझ्या लाट्या उरल्या होत्या त्याचे दोन मोदक करून घेतले. हे बघा, तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.